काय मग करायची काय कविता सुरू करत इच्छा सगळ्याची सात सगळ्याची सात शिंद आणखी मजा येईल ठीक आहे ठीक आहे मग करतो शिंदे मामा शिंदे मामा लपलास का निवडणुका झाल्या आता लप्प लस का मामाची आश्वासन लय मोठी निवडणुकी नंतर झाली खोटी शिंदे मामा शिंदे मामा लप लस का निवडणुकांमध्ये खोट्या घोषणा सहा महिन्याच्या तुझ्या योजना निवडणुकांमध्ये खोट्या घोषणा सहा महिन्यांच्या तुझ्या योजना दिलवचन विसरलास का दिलेल वचन विसरलास का कि खुर्चित बसुनी झोपलास का कि खुर्चित बसुनी झोपलास का फडणवीस मामा फडणवीस मामा लपलास का निवडणुका झाल्या आता लपलास का मामाची आश्वासन लय मोठी निवडणुकी नंतर झाली खोटी भाऊ बिचारा रडत असे साहेबांचा सा पारा चढत असे भाऊ बिचारा रडत असे साहेबांचा पारा चढत असे का खुर्चीचा मेवा खाशील का खुर्चीचा मेवा, मेवा खाशील का अजित मामा अजित मामा लपलास का निवडणुका झाल्या आता लपलंस का, का। मामाची आश्वासन लई मोठी निवडणुकी नंतर झाली खोटी युवक बेचारे बेरोजगार झाले सर्टिफिकेटच्या माझ्या विमान झाले युवक बेचारे बेरोजगार झाले सर्टिफिकेटच्या माझ्या विमान झाले देशील कायम रोजगार देशील का असाच आंदोलनात फसशील का असाच आंदोलनात फसशील का मंगल मामा मंगल मामा लप का निवडणुका झाल्या आता लप लसका का मामाची आश्वासन लई मोठी की नंतर झाली खोटी बघा आपण जे विषय दाखवतात

वर्धा जिल्ह्याची टीम इथं राहिलेली आहे त्यांचा एकदा स्वागत आणि एका शिफ्टीत आले दोन दोनच्या लाईनीत करून